अण्णा इकडे अयो सर बोला काय घेणार तुम्ही आज अरे आज लय गरम जरा काहीतरी थंड माझा घेणार आय्यो कोल्ड नाव कोल्ड ड्रिंक च नाव अय्यो दे दे। सर तुम्ही चोक्का फार छान घेता बघा अण्णा तो हॉकर फुडी बरं मी भाड्या काय हो रे अयो सॉरी सर चोक्का म्हणजे शर्ट कपडे वस्त्र खूप छान घेता बघा असं म्हणायचं होतं मला अण्णा अरे नको ना परत पाया पडतो ना भूमी नको ना यार भोकावून काहून आमच्या शब्दाची वाट लावतोय तू अरे तुला सगळा शब्द प्रयोग करत आहे का तू तिकडे जाळ कर ना हा कधीच्या नाव देतो माणूस तो तू जाळ जायर भो तू जाय तुझा पाया पडतो भो आई सर काय करत आहे तुमच बोच म्हणजे तुमच डोकं नका टेकव बघा माझ्या समोर अरे सुधार बाबा मग सुधार ना नाही तर मी आडा बहीण तो आहे पाई दे तो डोसा दे मला खायला चालेल सर डोसा सोबत सांबर पण आणतो आलोच